नमस्कार मैत्रिणींनो, tharla tar mag या लोकप्रिय मालिकेमध्ये आजच्या भागात मी तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा भाग हा मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. अखेर सत्य समोर आलेच. tharla tar mag या मालिकेत अस्मितापासून सचिन जो लपंडाव खेळत होता तो अखेर उघडकीस आलाच. सचिनचं बाहेर अफेअर चालू होते ते अर्जुनला तर कळलंच होतं, पण अर्जुन अस्मिताची अवस्था खूप नाजूक असल्यामुळे त्याने तिलाही सांगितले नाही आणि घरात कुणालाही सांगितले नाही. पण सचिनला मात्र त्याने ठामपणे बजावून सांगितले होते. सचिन मात्र काही सुधारला नाही. त्याने फक्त नाटक केले की त्याला अस्मिताची खूप काळजी आहे असं तो घरात दाखवत राहिला. पण अस्मिता आणि कल्पना यांनी आज चक्क सचिनला त्याच्या गर्लफ्रेंडसोबत पाहिलं, ते पण भर रस्त्यात रोमॅन्स करताना. अस्मिताच्या तर पायाखालची जमीनच सरकली. स्वतःला कसंबसं सावरत तिने सचिनला जाब विचारू लागली. पण सचिन खोटं बोलत होता हे अर्जुनला स्पष्ट जाणवत होतं आणि त्याने लगेच त्याच्या कानाखाली वाजवून दिली. आता पुढे सचिनला माफ केलं जाईल की कोणती शिक्षा दिली जाईल काही सांगू शकत नाही. अस्मिता आणि अर्जुन माफ करतील का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्स करून नक्की कळवा आणि महिलांनो, मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कळवा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.